राज्यातील प्रकल्प वेळेत पूर्ण झाले पाहिजे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अधिकारी आणि कंत्राटदारांवर संतापले. 5 वर्षांची वेळ मागू नका, अडीच वर्षात प्रकल्प पूर्ण करा. जगात इतक्या धीम्या गतीनं कुठेच काम होत नाही असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांच्या कालच्या बैठकीत वॉर रूममध्ये रुद्रावतार मुख्यमंत्र्यांचा पाहायला मिळालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कंत्राटदारांवर संतापले आहे. अगदी धीम्या गतीनं काम होतंय, त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं हे रौद्ररूप पाहायला मिळालेलं आहे. वॉर रूममध्ये बैठकीत मुख्यमंत्र्यांचा रौद्रावतार पाहायला मिळालाय. मुख्यमंत्री कंत्राटदारांवर संतापले. जगात एवढ्या धीम्या गतीनं काम कुठेच होत नाही असं मुख्यमंत्र्यांनी कंत्राटदारांना म्हटलंय. तर विकास कामांसंदर्भात बोलताना मुख्यमंत्र्यांनी कंत्राटदारांना सुनावलंय.
सब लोग ये ध्यान में रखो, ये 5-5 साल का जो आप टाइमलाइन देते ना, ये अभी दुनिया में कहीं नहीं होता है. 2.5 साल में प्रोजेक्ट कंप्लीट होना चाहिए. सप्टेंबर 24 ला होणार होता. कोण आहे जे कॉन्ट्रॅक्टर्स, कोण आहे सांगा, सगळे उभे करा. चला, का डिले झाला सांगा आणि आता काय करणार आहे सांगा. तुम्हाला मी सांगतो, इतके वर्ष कुठे लागतात हो जगात? आपण एवढी technology वापरतो ना, 3-3 4-4 5-5 वर्ष चाललेलं आहे काम, असं होतं जगात कुठे? 15 दिवसात करा. हे 2029 डिसेंबर मेरे को मंजूर नाही है. अरे कोणाकडे असू द्या, मी दिली परमिशन. चला, खूप हळू चाललंय काम, व्हेरी स्लो, बहुत स्लो काम चल रहा है, ऐसा नहीं चलेगा. नहीं, I am not happy with this. या स्पीड में मैं हैप्पी नहीं है. तो कब तक कंप्लीट करोगे?
अगले साल दिसंबर तक खत्म हो जाएगा सर.
दिसंबर में कंप्लीट हो जाएगा.
हाँ?
दिसंबर.
ये अभी सगळ्या ऍक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या ब्रेकडाऊन केल्या पाहिजेत, त्याच्या टाईमलाईन्स ठरवल्या पाहिजेत आणि वॉर रूमनी दर 3 महिन्याने फ्लॅग केलं पाहिजे की तेवढं झालं आहे की नाही.